नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आता साडेसहा वाजत आहेत संध्याकाळचे आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची. हे बघा आपल्या आंब्याच्या झाडाचं काय केलं आहे डुकरांनी. इकडं आमच्या इकडं रानडुकरं खूप आहेत. तुम्हाला दाखवते झूम करून. हे बघा इथं, हे बघा इथून मोडलाय. हे बघा आंबा, आणि ही कलम केलेला होता आंबा. आणि हे अलीकडच्या साईडचे आंबेच ये येऊ देत नाहीत आमचे. हे बघा, आणि तुम्हाला आणखी पुढे दाखवते. मी ह्या भाज्या घ्यायला गेले होते खाली. ह्याच्यात आहे करडीची भाजी आणि तांदूळ कुंदराची काही आहे, अशा एक दोन भाज्या आहेत. आणि बघा ह्या आंब्याची काय हाल केली. हे बघा इथं कसं केले, कसं खुटतडले बघा इथं. ह्या आंब्याला इथं इथं पण मोडलं होतं माग, एक आमच्यात म्हैस सुटली होती आणि तिनं आणि हे बघा असं कुडतडलं. तुम्हाला दिसायला का? हे बघा असं असं केले. आणि ही ही शेडच्या मागच्या बागची भागाची साईड आहे. हे त्यांचे जुने आंबे तीन वर्षाखालचे. आणि हे बघा ही असे आंबेच येऊ देत नाहीत इकडच्या साईडने येते डुकरं आणि असे येऊ देत नाहीत आंबे. आले थोडे की झालं, इकडून जास्त लाईट ही नसती ना. हे बघा ह्या आंब्याचं काय हाल केलं. आता त्यांना सांगितलं, त्यांचा लय जीव आहे आंब्यावर, रणवीरचा त्याच्या बाबाचा. मग आता लगेच गडबडीने येते, तिथले कामं संपायच्या आतच, म्हणून लगेच सांगणार नाही. तिथले कामं शेडवरचे संपले की सांगणार आहे मी. हे बघा कसं केलं, हे आडवं पडलं, हे असं पडलं फटा. आणि वरचे आंबे तेवढं नाहीत करत, पण खालच्या आंब्याला कसं केलं बघा, इथं उकरले. ह्याच्या मुळ्या खाण्यासाठी असं करते डुकरं. रानडुकरं असतात आमच्या इकडं खूप. आणि आता ऊस गेले ज्यांचे काही कुणाचे ऊस आहे ती ऊस गेले तर आणि ती पडले ना मोकळी. असं हे बघा कसं केलं ही, तुम्हाला दिसायला का? हे बघा असं करते. आणि मी खाली गेली होती भाज्या आणायला, म्हणून माझ्या लक्षात आलं, नाहीतर एक दोन दिवस लक्षात आलं नसतं. वरीच काम असते म्हणून सहसा वरल्या वरीच बसते माणूस, लक्ष करत नाही. बघा आता ह्या आंब्याचं, ह्याला काही केले नाही, पण ह्या आंब्याचं बघा कसं केलं.
कसं उकरलंय मुळीसहित उपटायचा आंबा, खात बी नाहीत पण असं मुळीसहित उपटायचा आंबा. हे असा आंबा एवढा आलाय, करून दाखवते. झूम करण्यात आलंय जास्त. हे बघा हे आंबा आणि ह्याच्या हे बघा हे असं उकरलं. आणि ही मोठे आंबे म्हणजे पण ही जरा मोठे आली की तसे करते ते रानडुकरं. हे बघा ह्या ह्या झाडाला बघा कसं केलं. कोंबड्याला मुक्त करण्यासाठी आम्ही असे झाडं लावलेत, म्हणजे पुन्हा सोडता येतात कोंबड्या ह्याच्यात, अगर कोंबड्याला खायला होईल म्हणून तिथं पण लावलेत आणि इथं पण मध्ये शेड पण मध्ये लावलेत. मुक्त वाटा करायचा आता कोंबड्याला मुक्त सोडण्यासाठी हे करायचं आहे म्हणून एवढंच, म्हणजे खर्च पण येत नाही आणि एका साईडला राहते म्हणून. पण ती असं केलं बघा, वरच येऊ देत नाही झाडाला. ही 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 सगळे झाडं ही महागले, पण महागले झाडाला काही वर येऊ देत नाही ती रानडुकरं. असं आहे. आमच्या शेजारची म्हैस सुटली होती आणि त्या म्हशीनं ह्याची सगळी साल काढली होती ह्या आंब्याची. तर काय केलं की शेण लावलं गाईचं आणि वरून अशी पट्टी केल्यासारखं केलं. हे एवढा फुटला आंबा, ह्या आंब्याला पण केलं असंच. तुम्हाला दाखवते, किती वासायला छान आंब्याचा. बाबा कुठं आहेत रणवीर? कुठं? बघ ना कसं केलंय आंबेली डुकरानी, रानडुकरांनी सगळे आंबे मग खाल्ले, कसे केलेत बघ, नुसते तोडून मोडून टाकले.
बारीक आंबे का मोठे आले?
बारके आंबे
बारच आले.
आडवेच पाडले तरी मुळ्या खोदायचा प्रयत्न केलाय सगळा कोंब ह्यानी रानडुकरांनी. काय करावं आता बघ. बाबा बी गेले, बाबाने म्हणलं सांगितलं की लगेच येतील म्हणून इकडं सांगितलं नाही मी.
इथंच आहेत बघ रोडला लोक.
काय करते ती येऊन टेन्शन येतील उगाच. असं झालं कसं झालं. हे इकडचे झाड असे उंच झालेत, मोठे झालेत, पण तिकडच्या झाडाली तसं करते ती. गेले नसले तर या म्हणा, बघून जा कसं केलं आंब्याला. हम्म. हे बघा हे भोपळ्याचा वेल, एक छोटा भोपळा लागला एवढाच आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आले कर बाबा दादा.